आणि भाजपची काय अवस्था आहे की भाजपच्या पासष्ट लोकांची यादी पाहिल्यानंतर अरे पंचेचाळीस उमेदवार हे काँग्रेसचे आयात झालेले उमेदवार आहेत. मूळ भाजपला सतरा अठराच जागा त्या ठिकाणी मिळाल्या. मग का आम्ही म्हणायचं नाही की भाजपची काँग्रेस झाली? पंचेचाळीस उमेदवार तुमच्या पासष्ट पैकी काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने भाजप शहरातली संपलेली आहे आणि भाजपची जागा काँग्रेसने, भ्रष्ट काँग्रेसने या ठिकाणी घेतलेली आहे. की कोण झाली भाजप? आणि भाजपची काय अवस्था आहे की भाजपच्या पासष्ट लोकांची यादी पाहिल्यानंतर अरे पंचेचाळीस उमेदवार हे काँग्रेसचे आयात झालेले उमेदवार आहेत. मूळ भाजपला सतरा अठराच जागा त्या ठिकाणी मिळाल्या. मग का आम्ही म्हणायचं नाही की भाजपची काँग्रेस झाली? पंचेचाळीस उमेदवार तुमच्या पासष्ट पैकी काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने भाजप शहरातली संपलेली आहे आणि भाजपची जागा काँग्रेसने, भ्रष्ट काँग्रेसने या ठिकाणी घेतलेली आहे. की कोण झाली भाजप?